नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या आमच्या सगळ्या दर्शकांना, प्रेक्षकांना, श्रोत्यांना, आणि काही जण ते कानात लावतात आणि धाराधूर झोपी जातात असं त्यांच्या बायकोची तक्रार असते. अशा सगळ्यांना, आमच्या सगळ्या प्रेक्षकांना, दर्शकांना, श्रोत्यांना म्हणून म्हणलं, नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. नवीन वर्ष, नवीन वर्षाचे नवीन संकल्प. पहिला आठवडा नवीन संकल्प करायचा आणि नंतर मग पुढच्या रविवारपासून सगळा संकल्प विसरून पुन्हा जुनं सगळं सुरू करायचं. असं जे जे काही सगळं चालू असतं तुमचं. बी रघुनाथ आमचे लाडके कवी, त्यांची एक फार गोड कविता आहे. वर्ष नवे वर्ष नवे, या वर्षी हर्ष नवे, या हर्षी दर्श नवे, या वर्षी मीही नवा, माझा थकला थकवा. तसं तुमच्या सगळ्यांचा थकवा पण थकून जावो आणि आपण सगळे ताजे टवटवीत नवे राहो या नवीन वर्षात, याच्यासाठी शुभेच्छा. दोन तीन थोडेसे वेगळे मुद्दे नवीन वर्षाच्या निमित्तानं आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आहोत. काही महत्त्वाच्या घटना वर्ष संपत असताना घडल्या, जसं निवडणूक झाली, निवडणुकीचे निकाल आले, सरकार सत्तेवरती आलं, मंत्रिमंडळ स्थापन झालं, खाते वाटप झालं. बीडमधलं जे प्रकरण समोर आलं आहे आणि त्याच्यावरती तर वेगवेगळ्या जणांनी वेगवेगळे व्हिडिओ केलेले आहेत. पण दुसरा एक त्याच्यातला जो विषय समोर आलेला आहे प्राजक्ता माळीच्या निमित्तानं, कला, कलाकार, कलावंत आणि राजकारणी ह्या सगळ्याच्या बाबतीतल्या काही ज्या गोष्टी समोर आल्यात आणि म्हणून आम्ही जे उपक्रम आम्ही गेल्या मागच्या वर्षात केले त्याच्यावरती एक व्हिडिओ पण केला, लोकवर्गणीतून शास्त्रीय संगीताचा महोत्सव. आणि आता हे जे प्राजक्ता माळीचं प्रकरण समोर आले त्याच्यातून ज्या विषयाला एका दुसऱ्या एका विषयाला तोंड फुटलेलं आहे चर्चेला, म्हणजे की ह्या सगळ्या कला आणि या बाकीच्या बाबतीमध्ये राजकारण्यांचा हस्तक्षेप काय आणि कसा असतो, त्याच्या बाबतीतला एक अतिशय गंभीर मुद्दा मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शेतकरी चळवळ खूप आधीपासून असं सांगत आलेली आहे की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. सरकार ही काही फार वेगळी अशी गोष्ट नाही. आपण सगळ्या समाजातल्या लोकांनी मिळून आपल्यातले काही लोक निवडले आणि त्या लोकांनी मिळून एक अशी प्रशासनाची व्यवस्था तयार केली की जेणेकरून सगळं समाजाचं चलनवलन जे आहे ते सुरळीत राहावं. आता जो पहिला मुद्दा उपस्थित होतो गांभीर्याने सगळ्यांनी लक्षात घ्यावं ते असं की समाजाने मिळून निवडून ठरवून सरकार नावाची गोष्ट निवडलेली आहे. सरकारने समाज निवडलेला नाही. सर्वसामान्य लोकांनी दिलेल्या, तुम्ही आम्ही दिलेल्या करावरती सरकार चालतं. सरकार स्वतः काही नवीन क नवीन उत्पन्न निर्माण करतं असं नाही.
सरकार हे बांडगुळ आहे. कोणाला असं म्हणलं तर वाईट वाटतं, राग येतो, विशेषतः समाजवादी व्यवस्थेत वाढलेल्या लोकांना. त्यांना आम्ही या सगळ्या निमित्तानं परत सांगू इच्छितो, जेव्हा तुम्ही आरक्षण मागता, जेव्हा तुम्ही नोकऱ्या मागता, जेव्हा तुम्ही सरकारकडून, आता हे जे कलेचं प्रकरण समोर आलेलं आहे, कलेला प्रोत्साहन किंवा राजकारणी लोकांकडे जमा झालेली अवैध संपत्ती आणि त्या अवैध संपत्तीचा आता एक भाग म्हणून आमच्याला मिळावा म्हणून कलाकारांनी धरलेला आग्रह किंवा स्वतःच्या पदरात त्याचे फाडून घेतलेले फायदे, केवळ कलाकारच नाही दुसरे पण लोक सगळे सरकारकडे जाणार, म्हणजे राजकीय नेत्यांकडे जाणार. तुमच्याकडे मंदिर बांधायचे कुठेतरी जाणार तुम्ही त्या नेत्याकडे आणि त्याच्याकडून काहीतरी पैसे आणणार. तुम्हाला एखादा उपक्रम करा, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही त्या तथाकथित तुमच्या लोकनेत्याकडे म्हणून जाणार आणि तो तुम्हाला काहीतरी छोटी मोठी मदत करणार किंवा करण्याचं आश्वासन देणार. या सगळ्याच्या मुळाशी परत तुम्ही स्वतःच आहात हे लक्षात घ्या. आपण सरकार निवडून देतो, आपण कर भरतो म्हणून ते सरकार चालतं आणि ते सरकार जे काही चालत आहे त्या सरकारकडून परत आपण काही अपेक्षा व्यक्त करतो ज्या की अप्रत्यक्षरित्या आपल्याच अंगावर येऊन पडतात. नवीन वर्षामध्ये ह्या सगळ्या प्रकरणातून नवीन सरकार स्थापन झालंय म्हणून मला पहिला ता म्हणजे अतिशय तळमळीनं तुमच्यासमोर मुद्दा मांडायचा आहे की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. त्याप्रमाणे कमीत कमी गोष्टीसाठी सरकारकडे जा. जितक्या गोष्टी तुम्ही सरकारच्या शिवाय म्हणून करू शकाल तितक्या त्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं होतील, त्याला समाजाचं नियंत्रण राहील, त्याला समाजाचा दबाव राहील. सांस्कृतिक क्षेत्रात हे छोटे मोठे प्रयोग आम्ही सतत करत आलेलो आहोत की सर्वसामान्य लोकांकडून झोळी, त्यांच्याकडे झोळी पसरा, स्वेच्छा देणगी गोळा करा आणि उपक्रम करा. ज्या ज्या संस्था आणि व्यक्तींकडे जे जे काही सभागृह उपलब्ध आहे, जागा उपलब्ध आहे, बाकीच्या काही वस्तू उपलब्ध आहेत, या सगळ्याचा वापर करून घेऊन हे उपक्रम करा. पण तुम्ही जर लोकनेत्यांकडे जाल, त्यांनी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मदत करावी किंवा सिंहाचा वाटा म्हणतात तसा जास्तीचा त्याच्यामध्ये त्यांचा वाटा असावा, हे पण एक वेळ कबूल आहे. पण तुम्ही पूर्णतः अशा चळवळी जर एखाद्या राजकीय नेत्याच्या पायाशी अर्पण करणार असाल, त्याच्याशी जोडणार असाल तर त्या निरोगीपणे वाढू शकत नाहीत, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. दुसरी गोष्ट, आता या बीडच्या प्रकरणातून वाल्मिक कराड हे जे नाव समोर आलेलं आहे आणि या नेत्यांना त्यांच्या सभेला माणसं आणण्यापासून ते सभा नीट होणे, त्याचं सगळं आयोजन होणे, त्यासाठी लाखो करोडो रुपयाचा चुरडा होणे, हे जे सगळं वारंवार समोर आलेलं आहे, लोक गोळा का करावे लागतात? जो लोकनेता आहे तो लोकांनी पाठिंबा दिला म्हणूनच नेता आहे. एखाद्या लोकनेत्याला माणसं जमा करण्यासाठी जर पैसे लावावे लागतील लागत असतील, त्याच्यासाठी माणसं लागत असतील, माणसं गोळा करणारे दलाल तुम्हाला जर लागणार असतील तर तुम्हाला लोकनेता कसं काय म्हणायचं? या सगळ्या आपल्या व्यवस्थेमध्ये काहीतरी चुकत चाललंय की नाही लक्षात घ्या. पैसे देऊन जर गर्दी गोळा करायची असेल तर त्या गर्दीला लोकांची गर्दी कसं म्हणता येईल? ती तर काय म्हणता येईल, त्याला पैसे घेतलेल्या दलालांची गर्दी झाली.
तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी पैसे द्यावे लागत असतील आणि जर तुम्ही जाणार असाल तर ती सर्वसामान्य लोकांनी उत्स्फूर्तपणे केलेली गर्दी कशी होईल? मग ती सभांना असो, सांस्कृतिक कार्यक्रमाला असो, कुठल्याही निमित्तानं असो, मग ती चळवळ कशी चालेल? म्हणून मी तुम्हाला उदाहरण देतो की एखाद्या गावामध्ये जी जत्रा असते, भंडारा असतो, सार्वजनिक ह्याच्यामध्ये जे काही उपक्रम लोक शेकडो वर्षांपासून उत्स्फूर्तपणे करत आलेले आहेत ते का टिकतात? आणि हे आपले नवीन प्रकारचे जे सगळे सभा असो किंवा सांस्कृतिक असो किंवा बाकी सगळ्या गोष्टी असो, हे का फेल होतात? अगदी आता साहित्य संमेलन आहेत, या नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये आपल्याकडे सगळी धमाल असते, कारण की मार्च एंडच्या आत पैसा खर्च करायचा असतो, नेत्यांना पण त्यांचं दाखवायचं असतं, चमकोगिरी करून घ्यायची असती. हे सगळं आत्ताच याच काळामध्ये घडतं. म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगतो, का नाही साहित्य संमेलनासारखा उत्सव उत्स्फूर्तपणे लोकांच्या पैशातून किंवा ते रसिक आणि ते सगळे हे करत, का नाही एखादा सांस्कृतिक उत्सव लोक सगळे मिळून एकत्र येऊन साजरा करतात? तिकडं तुम्ही बघा, हे त्याच्या नेमके उलट राजकीय नेत्यांना पूर्णपणे शरण गेलं. राजकीय नेत्यांनी उत्स्फूर्तपणे रसिकतेनं एखाद्या उपक्रमाला मदत करावी मी समजू शकतो, अशी उदाहरणं शेकड्यानं मला स्वतःला माहीत आहेत. पण तुम्ही जाऊन त्या राजकीय नेत्याच्या पायाशी हे सगळी कला, साहित्य, संस्कृती आणि हे सगळं नेऊन ठेवता आणि मग त्यांना लाथाडल्याच्या नंतर मग तक्रार सुरू होती की राजकारण्यांनी काय आणि कसं वागावं. त्यांची चूक आहे असं नाही, पहिले पहिली चूक आपल्या सर्वसामान्य लोकांची आहे. या नवीन वर्षामध्ये आम्ही तळमळीनं तुम्हाला आव्हान करतो आहोत, साहित्य, संगीत, कला, बाकी सामाजिक विषय किंवा असंख्य गोष्टीसाठी सर्वसामान्य लोकांनी पुढे येऊन काही जर केलं तर ते टिकेल आणि त्याला मदत म्हणून मग बाकीच्या गोष्टी येतील. मग त्याच्यामध्ये लोकनेता आला किंवा सरकारी मदत आली, हे सगळं नंतर होऊ शकेल. पण जर तुम्ही आधीच कुणीतरी नेता काहीतरी पैसे देणार आहे आणि नंतर मी उपक्रम करणार आहे असं जर ठरवणार असाल तर ते जास्त काळ टिकू शकत नाही. त्याच्यातून अशा पद्धतीच्या विकृती समोर येतील. दुसरी गोष्ट म्हणजे प्राजक्ता माळीच्या रूपाने आता हा जो मुद्दा समोर आलेला आहे, महिलांचं शोषण करण्याची जी मानसिकता होती आधीच्या काळात होती, आजही ती बदललेली नाही इतक्या आधुनिक काळामध्ये. आताही याच्यावर आम्ही व्हिडिओ कालच केलेला आहे की जेव्हा अशा पद्धतीचे काही घटना घडतात तेव्हा तुम्ही निषेध करत असताना ती व्यक्ती कोण आहे, काय आहे, तिची पार्श्वभूमी काय आहे, असं काही न पाहता स्पष्टपणे सगळ्यात पहिल्यांदा अशा पद्धतीच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे. जर आम्ही गपचूप राहणार असू, या नवीन वर्षामध्ये किमान एवढा संकल्प करा की अत्याचार करणारा कोणीही असो, ज्याच्यावर अत्याचार झाला ती पण व्यक्ती कोणीही असो, आपल्याला अत्याचार करणाऱ्याच्या विरोधामध्ये उभं राहावं लागेल, कारण जे पीडित आहे त्याच्या बाजूने उभं राहावं लागेल. आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, समाजामध्ये जेव्हा अशा काही घटना घडतात तेव्हा समाजातले जे धुरीण असतात, जे प्रौढ आणि गंभीर व्यक्ती असतात, जे नेतृत्व करणारे असतात, त्या सगळ्यांचं जे वर्तन आहे ते पुढच्या पिढीला समोर दिसत असतं.
तुम्ही समोरच्या पिढीसाठी कुठला आदर्श ठेवता आहात हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही ज्या पद्धतीनं आज वागाल ते पुढची पिढी पाहत आहे, त्याप्रमाणे पुढचं घडू शकेल. त्याच्यामुळे ही आपल्या सगळ्या प्रौढ व्यक्तींची जबाबदारी आहे की ह्या ज्या समाजामधल्या साहित्य, संगीत, कला आणि बाकीच्या सामाजिक क्षेत्रामध्ये जे जे काही घडतं आहे, उत्सव, समारंभ, प्रसंग, घटना या सगळ्यांच्या संदर्भामध्ये तुमची जी काही भूमिका आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं ठामपणे समोर उभं राहत आहात ते सगळं पुढच्या पिढीला दिसतंय आणि त्याच्याप्रमाणे ती पुढची पिढी वागणार आहे. म्हणून ही तुमची जबाबदारी आहे की आत्ताचे जे काही तुम्ही वागाल त्याचे दुष्परिणाम फक्त आत्तापुरते राहतील असं नाही, ह्याचे दुष्परिणाम भविष्यात सुद्धा दिसत राहतील. त्याच्यामुळे आपली ही जबाबदारी आहे की ह्या सगळ्या उपक्रमांच्या संदर्भामध्ये आपली दृष्टी निकोप असली पाहिजे, स्पष्ट असली पाहिजे, ठाम असली पाहिजे, लोकसहभागाची असली पाहिजे, उत्स्फूर्तपणे लोकसहभागाची असली पाहिजे. सार्वजनिक क्षेत्रामध्ये याच्यामध्ये देणगी मागत असताना स्वेच्छा देणगी असा मुद्दा, असा शब्दप्रयोग आम्ही का करतो, तर जबरदस्तीनं मागितलेली देणगी त्या उपक्रमासाठी फार काळ कामाला येत नाही, कदाचित तेवढा पुरता तेवढा तो इव्हेंट होऊन जातो. इव्हेंटच शब्द वापरतो मी त्याला, कारण की आजकाल इव्हेंटच्या मागं जे काही बाकी सुरू झाले त्यामुळे त्याला इव्हेंट म्हणावं लागतं. अन्यथा आपल्याकडे उत्सव असा सुंदर शब्द आहे, महोत्सव असा सुंदर शब्द आहे, जत्रा आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या शेकडो वर्षांपासून लोकांनी उत्स्फूर्तपणे आपलं योगदान दिलं म्हणून त्या टिकून आहेत. आणि नेमकं स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये किंवा विशेषतः ह्या आताच्या म्हणजे एक सोशल मीडिया वाढले त्या साधारणतः दोन हजार दहाच्या नंतरच्या काळामध्ये किंवा दोन हजारच्या नंतरचं एक इव्हेंटीकरण झालं सगळ्या गोष्टीचं. माझी कळकळीची विनंती आहे की ह्या नवीन वर्षामध्ये आपण सांस्कृतिक उत्सव असो, सण समारंभ असो, सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रातले सण समारंभ धार्मिक अर्थाने मी म्हणत नाही, हे सगळे असो किंवा सामाजिक प्रश्नांच्या संदर्भातली आपली दृष्टिकोन असो, या सगळ्याच्या बाबतीमध्ये सरकार किमान वापरता येऊ शकेल, सरकारचा किमान हस्तक्षेप असू शकेल, सरकारी किंवा लोकनेत्यांची मदती किमान असू शकेल किंवा त्यांनी ती उत्स्फूर्तपणे दिलेली असेल, असं बघा, म्हणजे हे उपक्रम टिकतील. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा आणि ह्या नवीन वर्षामध्ये आपणा सगळ्यांना या सार्वजनिक उत्सवांच्या बाबतीमधली एक वेगळी दृष्टी लाभो ही अपेक्षा. इथेच थांबूयात. धन्यवाद.